परभणीमध्ये शिंदे गटाच्या इफ्तार पार्टीत महादेव जानकरांना निमंत्रण देऊनही ते अजित पवार गटाच्या इफ्तार पार्टीला गेले. त्यामुळे शिंदे गटाच्या कार्यकर्त्यांनी नाराजी व्यक्त केली आहे. या दरम्यान जानकरांच्या विरोधात कार्यकर्त्यांनी गुप्त बैठक घेतल्याचं समजतंय. ही नाराजी जानकरांना निवडणुकीच्या तोंडावर भारी पडण्याचीही शक्यता आहे. नांदेडमध्ये 11 एप्रिल रोजी केंद्रीय गृहमंत्री अमित शहांची जाहीर सभा होणार आहे. तर दुपारी 4 वाजता ते नायगावच्या नरसीमध्ये सभा घेणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज नांदेडचे पालकमंत्री गिरीश महाजन आणि खासदार प्रताप चिखलीकरांनी सभास्थळाची पाहणी केली. निवडणुका जाहीर झाल्यानंतर या ठिकाणी भाजपच्या केंद्रीय नेत्यांची ही पहिलीच सभा होणार आहे. राजधानी दिल्लीमध्ये आपच्या कार्यकर्त्यांनी मशाल यात्रा काढली. मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या निषेधार्थ ही यात्रा काढण्यात आली. या यात्रेमध्ये आप नेते सौरभ भारद्वाजसह अनेक कार्यकर्ते सहभागी झाले होते. जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री मेहबूबा मुफ्ती लोकसभेच्या रिंगणात उतरलेले आहेत. त्या अनंतनाग राजौरीमधून निवडणूक लढवणार आहेत. काँग्रेसमधून बाहेर
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
पडलेले गुलाम नबी आझाद हे देखील याच मतदारसंघातून निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यामुळे आझाद विरुद्ध मुफ्ती अशी ही लढत या ठिकाणी रंगणार आहे. रेल्वे बोर्डानं दैनंदिन धावपळ करणाऱ्या प्रवाशांसाठी भारत आटा ही नवी योजना आणलेली आहे. देशातील काही रेल्वे स्टेशन्सच्या बाहेर स्वस्तात तांदूळ आणि गहू पिठाची विक्री होणार आहे. रेल्वेनं केंद्रीय अन्न आणि ग्राहक मंत्रालयाच्या मदतीनं हा निर्णय घेतलेला आहे. ही योजना सुरुवातीला 3 महिने राबवली जाणार आहे. उन्हाळ्यामध्ये बाहेरगावी जाणाऱ्या प्रवाशांसाठी भारतीय रेल्वेनं 24 अतिरिक्त उन्हाळी विशेष रेल्वे गाड्या सुरू केल्या. मुंबईच्या लोकमान्य टिळक टर्मिनस ते कोच्चुवेली दरम्यान या विशेष ट्रेन धावणार आहेत. 11 एप्रिलपासून मुंबईतून या विशेष रेल्वेच्या फेऱ्या सुरू होतील. या गाड्या कोकण रेल्वे मार्गे धावणार आहेत. पश्चिम रेल्वेकडून उधना जयनगर नंदुरबार ही विनाआरक्षित विशेष रेल्वे चालवण्यात येणार आहे. आजपासून ही विशेष रेल्वे प्रवाशांच्या सेवेमध्ये दाखल झाली. प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता पश्चिम रेल्वेनं हा मोठा निर्णय घेतला आहे.